परभणी शहरातील रस्त्यावरील खड्डे, मूलभूत सोयी सुविधांचा अभाव या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं आहे. परभणी शहरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे झाले आहेत. या खड्ड्यामधून ये जा करताना वाहनधारकांना अडचणींना सामोरं जावं लागतंय, तर दुसरीकडे काही भागांमध्ये स्वच्छतेकडे सुद्धा महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. प्रशासनाला वारंवार विनंती करूनही यावर कोणतेही पाऊल उचलले जात नसल्याने शेवटी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून रस्त्यावर उतरत हे आंदोलन करण्यात आलं आहे.
राहुल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी शहरामध्ये आज आम्ही हे जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. आपण बघतोय की परभणीचा इतिहास आहे की परभणीच्या इतिहासात सुद्धा एवढी परभणी खराब झाली नव्हती तेवढी परभणी या महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या कार्यकाळात झालेली आहे. आपण सगळेच बघतोय की खड्ड्याची समस्या आहे, स्वच्छतेची समस्या आहे. प्रत्येक समस्येसाठी जरी आपण तिथं मांडायला गेलो तर ही महापालिका आयुक्त आपलं कोणती गोष्ट ऐकून घेत नाही. अशा या महापालिका आयुक्तांच्या विरोधात आम्ही एक आज आंदोलन केले, जोडेमारो आंदोलन. तर यासाठी केलेलं आहे की तिची या परभणी शहरात हकालपट्टी झाली पाहिजे आणि आमच्या शहरवासियांचे जे हक्काचे स्वच्छता आहे, त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत हक्काच्या, लाईट, पाणी, स्वच्छता, हे त्यांना वेळेवर मिळालंच पाहिजे. त्यांनी 3-3 उपकर वाढवले आहेत. 3-3 उपकर वाढवून घरपट्टी, नळपट्टी वाढवली. त्यामध्ये अनधिकृत शास्ती म्हणून त्यांनी एक दाखवलेली आहे. ती अनधिकृत शास्ती जवळपास 20-20, 30-30 हजार रुपये प्रत्येक घराला दिलेली आहे. ही अनधिकृत शास्ती तुम्ही भरायची जर नसेल तर लावली आहे कशाला कागदावरती? या सगळ्या प्रश्नांसाठी आम्ही या महापालिका आयुक्तांना वेळोवेळी निवेदनं दिले, त्यांना आम्ही विनंत्या केल्या, त्यांच्या विरोधात आंदोलनं केले, पण कोणतीही एका दोन शब्दाने सुद्धा या महापालिका आयुक्तांनी कधी येऊन त्याचा खुलासा केला नाही की आम्ही तुमच्यासाठी एवढं करू म्हणून. अरे तुम्ही आम्हाला परभणी शहरातले खड्डे किती आहेत असं लिहून द्या म्हणतात. कुठला खड्डा लिहून द्यायचा आपण? तुम्हीच सांगा आम्हाला. मीच तुम्हाला प्रतिप्रश्न करते की कोणता खड्डा त्यांना आपण लिहून द्यायचा. आणि आपण बघतोय की गेल्या काही ही जी महापालिका आयुक्त आहे, मिंदे सरकार जसं आले तर मिंदे सरकारच्या त्यांच्या सरकारच्या शासनाचा जो नेता आहे आढळराव पाटील यांची ही नातलग आहे. ही जी आयुक्त आलेली आहे ही त्या आढळराव पाटलांची नातेवाईक आहे. मला वाटतं तिने सुपारी घेऊन आणि या शासनाने प्री प्लॅन करून परभणी शहराचं वाटोळं कसं होईल हे पाहण्याचं काम केलेलं आहे. कारण आमच्या पक्षाचे आमदार साहेब असतील आणि खासदार साहेब आहेत ते गद्दार झाले नाही म्हणून या महाराष्ट्र शासनाने, या मुख्यमंत्र्यांनी आणि या देवेंद्र फडणवीस यांनी आमचे फक्त शिलेदार, आमचे जे उद्धव साहेबांचे शिलेदार आहेत आमदार राहुल पाटील साहेब आणि खासदार बंडू जाधव साहेब, हे गद्दार झाले नाहीत म्हणून त्यांनी परभणी शहराची वाट लावायची ठरवली. आणि हे खापर केवळ आणि केवळ यांच्या डोक्यावर कसं फोडलं जाईल हेच त्यांनी पाहिलेलं आहे. आपण पाहिलं की 70 ते 100 कोटी रुपयांचे रस्ते आमदार साहेबांनी मंजूर करून आणले होते, पण तो निधी सुद्धा वळवण्याचं पाप या मिंदे सरकारने केलं होतं. त्यासाठी आमदार राहुल पाटील साहेबांनी त्या मोठा न्यायालयीन लढा दिला, त्याच्यावरती स्टे आणला.
म्हणून आज आपण बघतोय की आज हे रस्ते मंजूर झालेत, पण त्यांनी मंजूर सुद्धा कधी केले? ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती, जेणेकरून हे कामं होऊ नयेत आणि हे काम होईपर्यंत विधानसभा लागती, तोपर्यंत यांचे जे 40 पैशावाले जे आहेत, यांचे मीडियावाले 40 पैसे घेऊन जे मेसेज करतात 40 पैशावाले, त्यांना सुद्धा मला एक सांगायचे की तुम्ही कितीही आरडाओरडा केला आणि कितीही बोंबलत तरी सत्य परिस्थिती लोकांपासून लपून राहणार नाही. मला एक तुम्हाला सगळ्यांना दाखवायचे, मी एक लिस्ट करून आणली.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.